Good evening friends. आजच्या व्हिडिओमध्ये आपण महाराष्ट्र शासन अंतर्गत राजर्षी छत्रपती शाहू महाराज शासकीय वैद्यकीय महाविद्यालयाअंतर्गत जी भरती होती बघा मित्रांनो, गट ड पदासाठी, वर्ग 4 पदासाठी जी भरती होती, सरळ सेवा भरती, तर त्याचा हॉल तिकीट आलेलं आहे मित्रांनो. तर हे बघा, प्रसिद्धी पत्रक जे 13/5/2025ला आलेलं आहे, तुम्ही बघू शकता. गट ड पदासाठी ही रिक्वायरमेंट आहे मित्रांनो. जी जाहिरात आली होती बघा, त्या जाहिरातीअंतर्गत जी एक्झाम होणार आहे बघा, तर एक्झामची डेट बघा, परीक्षेत दिनांक आहे 19 मे 2025. प्रथम सत्र बघा 8 वाजता आहे सकाळी आणि द्वितीय सत्र बघा 12 वाजता आहे. तर सगळ्यांनी ज्या विद्यार्थ्यांनी ह्या एक्झामसाठी फॉर्म भरलेला आहे त्यांनी लवकरात लवकर तुम्ही ॲडमिट कार्ड डाउनलोड करू शकता. तुम्हाला सोबत I card, Aadhaar card, PAN cards, photo या गोष्टी कॅरी करायच्या आहे. तर अशा पद्धतीने बघा पत्रक आलेलं आहे. एक्झामसाठी ऑनलाईन पद्धतीने एक्झाम होणार आहे मित्रांनो. तर हे दोन सत्रामध्ये एक्झाम होणार आहे. पहिले सत्र 8 वाजता आहे आणि दुपारचं 12 वाजता. रिपोर्ट टाईम आहे बघा 8 वाजता आणि रिपोर्टिंग टाईम 12 वाजता. तुम्ही हॉल तिकीट डाउनलोड करू शकता मित्रांनो. तुम्हाला इथं लिंक पण दिलेलं आहे, कुठून डाउनलोड करायचं आहे, या वेबसाईटवरती जायचं आहे आणि इथून डाउनलोड करून घ्यायचं आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. Thank you, bye friends.